हॅलो फ्रेंड्स, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. आपण compounds elements compounds and mixtures हा आपला फोर्टीन नंबरचा लेसन पाहतोय आणि त्यातील आज आपण मिक्सचर्स म्हणजे काय आणि मिक्सचर्स हा पार्ट आपण आज पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी ॲक्टिव्हिटी दिलेल्या आहेत. प्रिपेअर सरबत म्हटलेलं आहे. प्रिपेअर सरबत म्हणजे सरबत तयार करा आणि प्रिपेअर भेळ, भेळ तयार करा. भेळ कशी तयार करायची तुम्हाला माहिती आहे. त्याच्यामध्ये मुरमुरे घ्यायचे, चिवडा घ्यायचा, कांदा घ्यायचा, अजून शेंगदाणे वगैरे घ्यायचे आणि काय करायचे, भेळ तयार करायची आणि सरबत तयार करायचे. सरबत तयार करण्याची पद्धत तर तुम्हाला माहिती आहे, सोपी आहे ती. तर आता हे पदार्थ तयार करताना काय होतं, जे ओरिजिनल इन्ग्रेडियंट्स आहेत, समजा भेळीमध्ये चिवडा असेल किंवा मुरमुरे असेल तर त्याची चव बदलते का हो? तर नाही मित्रांनो, चिवडा जो आहे त्याची चव आपल्याला चिवड्याची चव लागणार आहे, मुरमुऱ्यांची चव आहे ती मुरमुऱ्यांची चव लागणार आहे, शेंगदाण्याची जी चव आहे मूळ चव तीच आपल्याला भेटणार आहे. सरबत तयार करताना साखरेची चव गोड आहे म्हणून सरबत गोड लागणार आहे, लिंबाची चव आंबट आहे म्हणून तो थोडासा आंबटसुद्धा लागणार आहे. म्हणजे मित्रांनो, हे पदार्थ आपण एकत्र केले, भेळ असेल, सरबतामध्ये साखर असेल, लिंबू असेल, पाणी असेल, बरोबर की नाही, हे पदार्थ आपण एकत्र केले तर त्याचे जे चवी आहेत, मूळ चवी आहेत त्या बदलत नाहीत आणि म्हणूनच याला मिक्सचर असं म्हटलं जातं. पदार्थाचे किंवा एलिमेंट्सचे जे मूळ गुणधर्म आहेत ते तसेच राहतात, म्हणून त्याला काय म्हणतात, मिक्सचर असं म्हणतात. आता मिक्सचर कसं बनतं पहा, मिक्सचर कसं बनतं. A mixture is formed by mixing different elements or compounds. पहा, वेगवेगळ्या प्रकारची एलिमेंट्स आणि कंपाऊंड्स एकत्र येऊन काय बनतं, मिक्सचर बनत असतं. The proportion of various components in a mixture is not fix. जसं की एच टू ओ कंपाऊंडमध्ये आपण पाहिलं की पाणी कसं बनतं, तिथं हायड्रोजनचे फिक्स म्हणजे दोन असतात आणि ऑक्सिजनचा एकच रेणू असतो, तेव्हाच पाणी बनतं. याचं प्रपोर्शन फिक्स असतं. तसं मिक्सचरमध्ये प्रपोर्शन फिक्स नसतं. जे कंपाऊ कंपोनंट असतात, त्याचे जे घटक असतात, त्याचं जे प्रपोर्शन असतं, त्याचं जे प्रमाण असतं ते फिक्स नसतं. And no chemical change take place during the formation of mixtures and no new substance is formed. जसं कंपाऊंडमध्ये कॉम्बिनेशन झाल्यानंतर नवीन पदार्थ तयार होतो, केमिकल चेंज होतो, तसा मिक्सचरमध्ये केमिकल चेंज होत नाही आणि कोणताही नवीन पदार्थ तयार होत नाही, आहे की नाही. तर आता आपण पाहू शकतोय what are the mixtures used in everyday life. आपण दररोजच्या दैनंदिन जीवनामध्ये कोणकोणते मिक्सचर्स वापरत असतो किंवा कोणकोणती मिश्रणं तयार केली जातात दैनंदिन. आता या ठिकाणी भेळ, सरबत ही तर दोन एक्झाम्पल पाहिली आहे की नाही, याच्यासारखी तुम्ही अनेक अजून सांगू शकताय. आणि are all mixture useful to us?
अजून कोणकोणती मिक्सचर्स आपल्याला युजफुल असू शकतात अशी, किंवा are all mixture useful to us, म्हणजे सगळीच मिश्रणं आपल्या फायदेशीर असतात का किंवा उपयुक्त असतात का? तर मित्रांनो, सगळीच मिश्रणं उपयुक्त नसतात. कधी कधी तांदळामध्ये खडे मिसळले जातात, मग ते मिक्सचर आपल्याला उपयुक्त असतं का? नसतं. म्हणजे सगळीच जे मिक्सचर्स आहेत ते आपल्या फायद्याचे नसतात किंवा आपल्याला उपयुक्त नसतात. पुढे जो पॉईंट थ्री आहे तो तर खूप महत्त्वाचा आहे. How will you separate each component from a mixture of semolina? पहा, सिमोलिना, सॉल्ट अँड आयर्न. पहा, सिमोलिना म्हणजे रवा, सॉल्ट म्हणजे मीठ आणि आयर्न म्हणजे लोखंड. आणि आता मला सांगा, रवा एकत्र झाला आहे, मीठ आणि आयर्न म्हणजे लोखंडाचा किस, आयर्न फायलिंग्स, लोखंडाचा किस असेल बारीक, तो मिक्स झालाय, तर तुम्ही कसं वेगळं कराल? तर मित्रांनो, रवा आणि सॉल्ट आपण चाळ चाळणीने वेगळे करू शकतो, पण पहिल्यांदा काय करणार आपण, त्यातला जो लोखंडाचा किस आहे ना तो मॅग्नेट किंवा चुंबक वापरून वेगळा करणार आणि नंतर बारीक चाळणी वापरून रवा आणि मीठ वेगळं करणार. अशा पद्धतीने आपण हे मिक्सचर वेगळं करू शकतो. मित्रांनो, जे कंपाऊंड असतात ना त्यामधले घटक वेगळे करता येत नाहीत साध्या पद्धतीने, पण मिक्सचर असतं ना त्या मिक्सचरमधले घटक वेगळे करता येतात. समजा आपण भेळ केली तर भेळीमधला चिवडा, शेंगदाणे आपण वेचून वेचून वेगळे करू शकतो. तांदळामध्ये खडे मिक्स झाले तर आपण खडे वेचून वेचून वेगळे करू शकतो, है की नाही? म्हणजे मिक्सचरमधले जे घटक आहेत ना ते वेगळे करता येतात, पण कंपाऊंड्समधले करता येत नाहीत. You might remember that mixing unwanted substances in any foodstuffs is called adulteration. मित्रांनो, गेल्या वर्षी तुम्ही शिकलेला आहात अडल्टरेशन म्हणजे अडल्टरेशन म्हणजे की त्याला तुम्ही भेसळ म्हणता. अडल्टरेशन म्हणजे काय? भेसळ म्हणता तुम्ही त्याला. मग भेसळ केव्हा होते? Mixing unwanted substances in any foodstuffs is called adulteration. म्हणजे जे गरज नसलेले जे पदार्थ आहेत किंवा हानिकारक पदार्थ आहेत ते एकमेकांमध्ये मिसळले तर भेसळ होते, मिक्सिंग होते, है की नाही? आणि अडल्टरेटेड फूडस्टफ्स म्हणजे भेसळ झालेलं जे अन्न आहे तो सुद्धा एक प्रकारचा मिक्सचर म्हणजे मिश्रणाचाच प्रकार आहे. पुढे, when an unwanted म्हणजे नको असलेला, हार्मफुल हानिकारक धोकादायक पदार्थ is substance is mix with another substance, तो दुसऱ्या पदार्थासोबत मिक्स केला तर resulting mixture no longer remains useful. एखादा हानिकारक पदार्थ एखाद्या पदार्थामध्ये मिक्स झाला तर तो पदार्थ जास्त काळ उपयुक्त राहत नाही.
In such cases, आणि असे प्रसंग आले तर आपल्याला काय करावं लागतं? We separate the unwanted ingredients from the mixture. समजा पेट्रोलमध्ये पाणी मिक्स झालेलं आहे, मग ते आपल्याला तो पदार्थ उपयुक्त, पेट्रोल उपयुक्त ठरेल का किंवा ते पाणी उपयुक्त ठरेल का? नाही. म्हणजे एखादा चुकीचा पदार्थ एखाद्या पदार्थामध्ये मिक्स झाला तर ते आपल्या पदार्थ ते काय आहेत, उपयुक्त ठरत नाहीत. For this purpose, simple and easy methods such as straining म्हणजे गाळणे, सिफ्टिंग चाळणे, पिकिंग निवडणे, सॉर्टिंग वेगळे करणे, विनोईंग उफनणे, कोम्बिंग विथ मॅग्नेट चुंबकाच्या साहाय्याने वेगळे करणे, सबलिमेशन संप्लवन या सगळ्या पद्धती आपल्याला हे सबस्टन्सेस वेगळे करण्यासाठी वापरावे लागतात. पहा, कोणकोणत्या पद्धती आहेत पहा. स्ट्रेनिंग, स्ट्रेनिंग म्हणजे गाळणे, सिफ्टिंग म्हणजे चाळणे, पिकिंग म्हणजे वेचणे, तांदळातून खडे वेचले जातात तसे, सॉर्टिंग म्हणजे निवडणे, चांगलं ते घ्यायचं, नको ते फेकून द्यायचं, विनोईंग म्हणजे पाखडणे, सुपामध्ये पाखडलं जातं तसं, कॉम्बिंग विथ मॅग्नेट चुंबक फिरवणे, तसेच सबलिमेशन म्हणजे संप्लवन यासारख्या पद्धती मिश्रणामध्ये एकमेकांमध्ये मिसळलेले पदार्थ वेगळे करण्यासाठी वापरले जातात. Which ingredients ingredients from which mixtures could be separated by using these methods? असे कोणकोणते पदार्थ आहेत की ते या पद्धतीने वेगवेगळे करतात? तर मित्रांनो, तुम्ही चहापत्ती आणि चहा, चहा पावडर आणि चहा वेगळा करण्यासाठी तुम्ही गाळण क गाळता ते, किंवा पाण्यामध्ये माती मिसळली असेल तरी तुम्ही त्याचं फिल्ट्रेशन करता, गाळता. सिफ्टिंग म्हणजे चाळता, म्हणजे <clears throat> एकाच वेळी समजा धान्यामध्ये लहान लहान खडे असतील तर ते वेगळे करण्यासाठी चाळले जातात. त्याचप्रमाणे पिकिंग म्हणजे निवडले सुद्धा जातात, आहे की नाही. विनोईंग म्हणजे पाखडलं जातं, कचरा असेल तर ते काय केलं जातं, विनोईंग म्हणजे पाखडलं जातं धान्य सुपामध्ये घेऊन. हलका कचरा असं हलका कचरा उडून जातो, जड कचरा खा जड जे धान्य आहे ते खाली राहतं. And we have learned about the properties of matter and the effects of heat. आणि आपण शिकलेलो आहोत द्रव्याचे गुणधर्म आणि उष्णतेचे परिणाम आपण शिकलेलो आहोत. And these properties are also used for separating the components of mixtures. आणि हे गुणधर्म कशासाठी वापरले जातात? मिश्रणामधील घटक वेगळे करण्यासाठी या पद्धती वापरल्या जातात. तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जाऊ शकतं. आत्ताच सांगतो दोन महत्त्वाचे प्रश्न. Which methods are used to separate the substances from mixture? म्हणजे मिश्रणातून पदार्थ वेगळे करण्यासाठी कोणत्या पद्धती वापरल्या जातात? ॲन्सर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकताय तुम्ही. पुन्हा दुसरा एक, write the difference between क compounds and mixtures. संयुगे आणि मिश्रणे यांच्यातील काय करा, संयुगे आणि मिश्रणे याच्यातील फरक लिहा, असा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. अशा पद्धतीने आपण आज या ठिकाणी थांबूया. Thank you.